केंद्राच्या सरकारने अतितुटीचं गिरणा खोरं जे गेल्या 34 वर्षात फक्त 10-11 वेळेस भरलं, असा गिरणा खोऱ्याला ज्या नारपारचं पाणी वळून त्या ठिकाणी तूट भरून काढणारा प्रकल्प नियोजित होता, त्या प्रकल्पाला रद्द करण्याचा कपाळकरांचा निर्णय त्या ठिकाणी घेतलाय. आणि म्हणून त्याचा निषेध म्हणून केंद्र आणि राज्य सरकारच्या पुतळ्याचं दहन आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करण्यात येतंय. गिरणा खोऱ्यातल्या शेतकऱ्यांचं हक्काचं पाणी, महाराष्ट्राचं पाणी, नारपारचं पाणी गुजरातला धोलारा सिटी जी त्या ठिकाणी 370 TMCचा प्रोजेक्ट त्या ठिकाणी सुरू आहे, तिकडे पाणी वळवण्याचा घाट या केंद्र सरकारने आणि गुजरातच्या आणि भाजपाच्या महाराष्ट्रातल्या या सरकारने चालवला आहे. आज 22 TMCचं आमचं गिरणा धरण आणि 370 TMCचं धोलारा सिटी जवळचं खंभात खाडीतलं ते धरण, म्हणजे जवळजवळ 30 पट गिरणापेक्षा मोठं धरण गुजरातमध्ये होते आणि त्या गुजरातच्या धरणासाठी आमचं महाराष्ट्राचं पाणी पळत असतील तर या महाराष्ट्रातल्या भाजपाच्या नेत्यांना लाज वाटली पाहिजे. 5-5 मंत्री, केंद्रातला एक मंत्री, 6-6 मंत्री, 12-12 आमदार गप बसले. कुठे गेले यांचे शेतकऱ्याची जात, कुठे गेले यांचा भाजपाचं एक शेतकऱ्यावरचं प्रेम?
महाराष्ट्राच्या सरकारचं करायचं काय?
सामर्थ्य शक्तीचा राजदंड उचलून गर्जना करी प्रचंड, अन्याय मोडण्या वाघ होऊनी भिडला, रक्षण्या धर्म उचलिले शस्त्र वाहिले प्राण जनतेला. असा हा धर्मवीर, असा हा धर्मवीर, असा हा धर्मवीर.